Hello friends, welcome to my YouTube channel. कसे आहात सगळे? तर दुपारी कधी तुम्हाला भूक लागली तर आपण विचार करतो की काय बनवायचं, काय खायचं. तर सगळ्यात इझी पद्धतीने आपण आज धिरडे बनवू, जे बनवायला एकदम सोपे आणि सरळ आहे. डाळीचे पीठ घ्यायचे, त्यानंतर त्यामध्ये ओवा थोडा चोळून टाकायचा आहे, त्यामध्ये जिरे टाकायचे, त्यानंतर त्यामध्ये एक चमचा तिखट, त्यानंतर थोडी हळद. हळद थोडी कमीच घालायची, जर हळद जास्त झाली तर ते धिरडे तव्याला चिटकतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे. आता त्यामध्ये पाणी टाकून त्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात एकही गठोडी राहू द्यायची नाही, ते खूप चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर थोडं पातळच करायचं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने हे बॅट बॅटर असायला हवे. आता तावा गरम करून घ्यायचा आहे, त्यावर थोडं तेल टाकायचं एक पळी, त्यानंतर त्यावर आपलं बॅटर पसरवायचं आहे. तर फ्रेंड्स, आमच्याकडे खानदेशात याला धिरडे म्हणतात, तुमच्याकडे याला काही दुसरं नाव असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर फ्रेंड्स, आपले धिरडे रेडी झालेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की रेसिपी कशी आहे. आणि अजून नवीन व्हिडिओ हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends for watching. Thank you.